नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की राघव मंगेशला मारत बाहेर घेऊन येतो. मंगेश काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु राघवला खूप राग येत असतो. तुझं सिंधूवर प्रेम आहे ना? मंगेश म्हणतो की हो, सिंधूवर प्रेम आहे, पण तू मला नेमकं काय सांगायचे ते तर ऐकून घे. परंतु सिंधूचं फक्त तुमच्यावरच प्रेम आहे, सिंधूचं माझ्यावर प्रेम नाही, फक्त मी सिंधूवर प्रेम करतो. तर ते ऐकून राघव आणखीनच चिडतो आणि आणखीन मंगेशला मारू लागतो. तर मंगेश लगेच मोठ्याने आवाज देऊन सांगतो की सिंधूचं तुमच्यावर प्रेम आहे याचा सर्वात जास्त मोठा पुरावा म्हणजे तुमची मुलगी सावी. तर ते ऐकून राघवला तर धक्काच बसतो आणि तो मंगेशला म्हणतो की तू मुद्दाम हे सर्व खोटं सांगतो तुला वाचवण्यासाठी. मंगेश म्हणतो की राघव, मी खोटं काही सांगत नाही, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्हीच विचार करा सावी किती वर्षाची आहे, सिंधूने तुमचं घर कधी सोडले होते आणि सावीचा वाढदिवस सिंधू केव्हा करते. तेव्हा राघव मात्र विचार करत असतो आणि ज्या दिवशी सिंधूने रत्नपारखी कुटुंबाचे घर सोडले होते आणि ज्या दिवशी त्याला सिंधू परत इतक्या वर्षातून भेटली तो आत्तापर्यंतचा सर्व प्रसंग त्याला आठवतो. राघवचा विश्वास बसत नाही. तर मंगेश म्हणतो की तुमचा अजूनसुद्धा विश्वास बसत नाही आणि त्या दिवशीचा तो डी एन ए टेस्टचा रिपोर्ट आहे, सिंधूने तो मुद्दाम जाळला, कारण तो जर रिपोर्ट तुमच्यासमोर आला असता तर त्या दिवशी तुम्हाला सर्वांना सत्य समजले असते की सावी राघव तुझी मुलगी आहे. तेव्हा राघवला त्या दिवशी घडलेला सर्व प्रसंग आठवतो आणि तो लगेच राघव मनात म्हणतो की हे सर्व संदर्भ मला सुद्धा लावता आले असते, परंतु ते मी का लावले नसेल. तेवढ्यात मंगेश म्हणतो राघव, त्या लहान मुलीला जे काही जाणवलं समजलं ते तुम्हाला का जाणवलं नसेल. तर राघवला त्या सत्कार समारंभामध्ये सावीने जो काही राघवला बोलल्याचे क्षण त्याला सर्व आठवतात. बाबा, मी डोळे मिटल्यानंतर फक्त तुमचा चेहरा एक वडील म्हणून माझ्यासमोर का येत असेल हे सर्व त्याला आठवते आणि लगेच त्याला खूप पश्चाताप होतो. आणि मंगेश म्हणतो की राघव, आता सिंधू आणि सावी त्यांची बस आली असेल आणि त्या निघण्याची वेळ तर होईल आणि त्या दहेगावला निघून जातील, त्या अगोदर तुम्ही तेथे जाऊन पोहोचा. तर राघव खूप घाबरतो आणि मंगेशचे आभार मानून तो लगेच आपल्या लंगडत पायाने गाडीमध्ये बसून निघून जातो. आणि त्याच वेळेस राजश्री बाहेर आलेली असते आणि मंगेश काय झाले, राघव कुठे गेला असे विचारू लागते. आणि त्याच वेळेस मधूसुद्धा ही आपल्या माहेरून घरी येते आणि तिच्या हातामध्ये बॅगच असते, परंतु ती हे सर्व बघून राजश्रीला विचारते की आई, हे सर्व काय चालले आणि मंगेशला इतकं कोणी मारले, काय झाले, राघव अचानक कुठे गाडीतून निघून गेला. मंगेश मात्र काही उत्तर देत नसतो आणि राजश्री म्हणते की मलाच माहिती नाही, मी हे सर्व मंगेशला विचारते.
तेव्हा मात्र मधू मनात विचार करत असते, सिंधू तर आज हे घर सोडून जाणार होती, मग राघव परत तिला आणण्यासाठी तर गेला नसेल ना? तर दुसरीकडे इकडे सिंधू ही सावीला घेऊन बस स्टँडवर येतच असते. तर रोडमध्ये सावी सिंधूला विचारत असते की आई, मी विनूला कॉल केला होता परंतु त्याने कट केला, परंतु त्याने कॉल बॅक सुद्धा नाही केला. तर सिंधू तिला समजावते. तेव्हा सावी परत सिंधूला विचारते की आई, विनायक तर त्याच्या बाबांशी बोलणार होता की, आणि विनूने मला स्वतः सांगितले होते की तो त्याच्या बाबांशी बोलणार आणि जर त्या त्याच्या बाबांनी मला त्यांचे बाबा बनवण्यासाठी होकार दिला असेल तर मग. तेव्हा सिंधू म्हणते की कदाचित विनू त्यांच्याबरोबर बोलला असेल आणि त्यांच्या बाबांनी तुझे बाबा होण्यासाठी नकार दिला असेल तर मग. तेव्हा सावी थोडी नाराज होते आणि सिंधूला म्हणते की पण का, त्यांना मी आवडत नाही का? पण आता सावीला काय उत्तर द्यावे असे सिंधूला समजत नाही आणि ती लगेच सावीला म्हणते की अगं आपली बस निघून जाईल, आपल्याला लगेच जायला हवं. म्हणून ती लगेच से सावीला घेऊन बस स्टॉपवर येते आणि तिच्या चेहऱ्याला हात लावते. तर सिंधूला समजते की सावीला खूप ताप भरलेला आहे. तेव्हा सिंधू सावीला विचारते की अगं तुला अजून काही त्रास होतो का? तेव्हा सावी तेच म्हणत असते की मी विनूला कॉल केला आणि विनूने मला कॉल बॅक केलाच नाही. तर सिंधू वैतागलेली असते की सावी तेच उत्तर देत असते आणि तिच्या प्रश्नाला काय उत्तर द्यायचे हे सिंधूला काही समजत नाही. त्याचवेळेस दहेगावला निघणारी बस निघलेली असते आणि कंडक्टर आवाज देऊ लागतो. तर सिंधूचे त्याकडे लक्ष जाते आणि सिंधू सावीला म्हणते की चल आता आपण बसमध्ये बसूयात, नाहीतर बस निघून जाईल. बसमध्ये बसल्यानंतर मी तुला औषधं देते. आणि त्या दोघी बसमध्ये बसायला जायला निघतात. तर सावीच्या हातामध्ये जे काही तिने ड्रॉइंग काढलेलं असतं की सावी राघव रत्नपारखी, ते खाली पडते आणि त्याच वेळेस इकडे राघव सावी आणि सिंधूला शोधत येतच असतो आणि तो बस स्टॉपवर येऊन पोहोचतो आणि गाडीच्या खाली उतरतो. तर ते सावीच्या हातातून जे ड्रॉइंग पडलेले असते ते राघवजवळ येऊन पडते. राघव ते ड्रॉइंग उचलतो आणि त्यावर सावी राघव रत्नपारखी हे नाव लिहिलेले असते. मग त्याला समजते की सावी आणि सिंधू नक्की येथेच कुठेतरी असतील. आणि सिंधू सावी बसमध्ये बसायला लागतात. तर सावी पुन्हा आईला म्हणत असते की आई, परत आपण त्या घरी जाऊ ना गं, मला विनायकची खूप आठवण येते. तर सिंधू म्हणत असते की सावी, आता आपण त्या घरामध्ये परत कधीच जाणार नाही. तर सावीचं लक्ष त्याच वेळेस राघवकडे जाते आणि लगेच ती खूप खुश होऊन पोलीस काका असे ओरडते. तर लाग राघवचे सुद्धा लक्ष सावीकडे जाते आणि सावी धावतच राघवकडे येते. सावी लगेच राघवला येऊन मिठी मारते. राघवचे डोळे सुद्धा खूप असे पाणावलेले असतात आणि सिंधूला मात्र टेन्शन येते आणि ती मनात म्हणते की देवा, ही काय वेळ आणली रे तू, आणि राघवला तर हे सत्य समजले नसेल ना. तेव्हा राघव से सावीला जवळ घेऊन खूप रडत असतो. सत्कार समारंभामध्ये जे काही सावी बोललेले असते ते सर्व त्याला आठवत असते आणि तेव्हा सा राघवला समजते की सावीला खूप ताप भरलेला आहे आणि रागाने तो सिंधूकडे बघतो आणि सावीला उचलून गाडीमध्ये ठेवतो. तर सिंधू धावतच येते. तेव्हा सिंधू विचारते की राघव हे काय करता आणि तुम्ही सावीला घेऊन कुठे निघालात? तेव्हा मात्र राघव रागातच सिंधूला विचारतो की सावीचे बाबा नक्की कोण आहे? आणि ते ऐकून सिंधूला तर धक्काच बसतो आणि सिंधू मनात म्हणते की देवा, तू मला तीच तीच परीक्षा देण्यासाठी का लावतो, परत मला राघवसमोर का घेऊन येतोस? तेव्हा राघव म्हणतो की सिंधू का शांत झाली, तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे की सावी ही माझीच मुलगी आहे ना? तेव्हा मात्र सिंधूला धक्का बसतो आणि ती राघवकडे बघत म्हणते की हो, सावी तुमचीच मुलगी आहे. तेव्हा सिंधू खूप रडत असते आणि राघवला म्हणत असते की राघव, तुम्हाला हे सत्य कोणी सांगितले? तर राघव म्हणतो की मला एक गोष्टीचे उत्तर दे की तू इतकं मोठा म्हणजे सत्य माझ्यापासून का लपवले असेल, एका बापाला तिच्या मुलीपासून का दूर ठेवले असेल? तेव्हा सिंधू म्हणते की राघव, तुम्ही सुद्धा काय केले, इतक्या दिवस तुम्ही मला शोधण्याचा प्रयत्न का केला नाहीस? तुम्हाला माझी इतकीच काळजी होती तर इतक्या दिवस कुठे गेली होती तुमची ती काळजी? तुम्ही तर तुमच्या नवीन आयुष्याला सुद्धा सुरुवात केली. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, मी तुला शोधण्याचा खूप प्रयत्न केला होता, माझी तू गेल्यानंतर काय अवस्था झाली असेल. अगं सिंधू, मी मेल्याहून मेल्यासारखं जीवन जगत होतो आणि तुला विसरण्यासाठी मी दारूसुद्धा प्यायला लागलो होतो. आणि अपघातामध्ये जे काही प्रसंग घडला तो सर्व तो सिंधूला सांगतो. म्हणजे सिंधू, मी चक्क डोळ्यासमोर तुझी बॉडी बघितली होती, तू ज्या सीटावर बसली होती त्या सीटावर तुझी शाल, त्या बॉडीवर तुझी शाल वगैरे सर्व तुझ्या वस्तू तिथे ठेवलेल्या होत्या. मग माझी खात्री पटली की तू खरंच या जगामध्ये नाही. सिंधू रडतच म्हणते की राघव, तुम्ही दुसऱ्या कुणाच्या बॉडीला माझी बॉडी का समजून बसलात? तर राघव म्हणतो की अगं सिंधू, ती बॉडी इतकी डॅमेज झाली होती की ती ओळखत सुद्धा नव्हती की ती कोणाची बॉडी आहे ते. तुझ्या त्या शालमुळे आणि त्या सीट नंबरमुळे आम्हाला ते सर्व मॅच झाले आणि असे वाटले की तू खरंच आम्हाला सोडून गेली. तेव्हा राघव म्हणतो की सिंधू, माझ्याकडून तर चूक झालीच, परंतु तू काय केले, इतक्या वर्ष तू आपल्या मुलीला घेऊन जिवंत होती, मग तुला एकदा तरी घरी आपल्या फोन करावेसे वाटला नाही का? मला हे सर्व सत्य सांगावेसे का वाटले नाही? तेव्हा सिंधू म्हणते की राघव, जसा तुमचा गैरसमज झाला होता तसा माझा गैरसमज झाला होता. तेव्हा मला असे वाटत होते की मी जिवंत असून सुद्धा माझे राघव मला एकदा सुद्धा शोधण्यासाठी का आले नसेल. आणि राघव, तुमचं प्रेम फक्त मधुताईवर होते, म्हणूनच मी गेल्यानंतर तुम्ही लगेच मधुताईबरोबर लग्न करून मोकळे झालात. राघवला काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि सिंधू पुढे म्हणते की राघव, मला माहिती होते की त्या मधुताईमुळे तुम्ही आपल्या सावीला सुद्धा दुखवायला कमी करणार नाही, म्हणून तुम्हाला मी हे सत्य सांगितले नव्हते. त्यामुळे राघव तर आणखीन चिडलेला असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण राघव येण्याची वाट बघत असते आणि राघव अचानक कुठे गेला असेल. तेव्हा विनायक म्हणत असतो की नक्की मला जे प्रॉमिस दिले आहे ते पूर्ण करण्यासाठी गेलेले आहेत, म्हणजे सावीला परत या घरामध्ये घेऊन येण्यासाठी. तर ते ऐकून काकू आणि मधुला तर धक्काच बसतो. तर दुसरीकडे इकडे राघव स्वतः सावीला सांगतो की मी तुझा खरा बाबा आहे. तर सावी म्हणते की बाबा तुम्ही माझे खरे बाबा आहात, मग इतक्या दिवस तुम्ही मला सोडून का गेले होते, मी तुमच्याजवळ का राहत नव्हते? तर राघव लगेच सावीला गाडीमध्ये बसवतो आणि तुला तुझ्या हक्काच्या घरी कायमचे घेण्यासाठी मी आलो आहोत असे सांगतो. तेव्हा मात्र सिंधू म्हणत असते की राघव प्लीज थांबा, सावीला माझ्यापासून तोडू नका, आपल्याला जे काही बोलायचे ते आपण बसून बोलूयात, पण सावीला माझ्यापासून दूर घेऊन जाऊ नका अशी विनवणी करून ती राघवच्या गाडीमागे धावत येत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.